केरळमध्ये मान्सून दाखल झाला आहे, आनंदाची बातमी आहे. आता हा मान्सून गोव्याला आणि गोव्यानंतर महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर कधी दाखल होतो याची सगळेजण वाट बघतायत, पण महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर वेगाने वारे वाहू लागलेले आहेत. मी रत्नागिरीच्या मांडवी समुद्र किनाऱ्यावरती आहे आणि वाऱ्याचा वेग इथे ताशी 40 ते 50 किलोमीटर आहे. म्हणजे आपण पाहू शकतो की या मांडवीच्या किनारपट्टीवरून वाहणारे वारे किती वेगात आहेत हे आपल्याला याचा अंदाज लावता येतो. आणि पाऊस आज झाला, रत्नागिरीमध्ये पण झाला, सिंधुदुर्गामध्ये पण झाला, परंतु हलका पाऊस झाला. पावसाच्या सरी रत्नागिरीतही 5 मिनिटाचा पाऊस झाला, सिंधुदुर्गात अनेक ठिकाणी पाऊस झाला, पण तो सगळा पाऊस हलका आणि त्यामुळे मान्सून अजून दाखल झालेला नाही. तरी पण समुद्राची जर अवस्था आपण पाहिली तर समुद्र रफ झालेला आहे, म्हणजे समुद्र खवळलेला आहे आणि लाटा वेगाने किनाऱ्याकडे येत आहेत आणि या लाटांचा आनंद घेण्यासाठी सुद्धा या जेटीवर, मांडवीच्या जेटीवर नागरिकांनी गर्दी केलेली दिसते आपल्याला. हा आनंद खरं तर पावसाळ्याच्या आधीचा हा आनंद आहे आणि या मान्सून कधी दाखल होतोय महाराष्ट्रात त्याची वाट पाहतायत सगळेजण, विशेषतः शेतकरी पाहतायत. परंतु कालच्या आणि आजच्या थोड्या थोड्या पावसाने जमीन ओली निश्चित झालेली आहे, परंतु ही जमीन पेरणी लायक आहे का, नांगरणी लायक आहे का ते अजून याचा काही अंदाज येत नाही आणि त्यामुळे पाऊस म्हणावा तेवढा नाही आहे. याचं कारणही तसंच आहे, मान्सून अजून महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर दाखल झालेला नाही, तो 6 जूनच्या आधी दाखल होईल यावेळी असा एक अंदाज शेतकरी आणि मच्छीमारांकडून लावला जातोय आणि तसं जर झालं तर सगळ्यांच्या दृष्टीने ती आनंदाची गोष्ट होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, ibnlokmat, Ratnagiri.